नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. प्रमोद पवार यांच्या व्हायरल व्हिडिओने अखेर प्रशासनाला आली जाग. वाडा भिवंडी रस्त्याच्या दुरावस्थेवर तातडीने कारवाई. भिवंडी भिवंडी वाडा महामार्गाच्या नादुरुस्त अवस्थेवर श्रमजीवी संघटनेचे प्रवक्ते प्रमोद पवार यांनी काल प्रसारित केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. या व्हिडिओमुळे जनतेच्या भावनांना वाट मिळाली आणि प्रशासनाला जाग येऊन आज का आज तातडीने कारवाई सुरू झाली. शिवसेना नेते प्रकाशजी पाटील यांनी कालच रात्री प्रमोद पवार यांच्याशी संपर्क साधून या प्रश्नावर चर्चा केली. आज सकाळी त्यांनी आमदार शांतारामजी मोरे, प्रमोद पवार, ॲडव्होकेट असगर पटेल, रुपेश जाधव, सुशांत चौधरी, सागर नानवे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता गीते, शाखा अभियंता जाधव आणि ठेकेदार ईगल इन्फ्रा जिजाऊ कन्स्ट्रक्शनच्या अभियंत्यासोबत संयुक्त पाहणी दौरा केला. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे, बाळ्यामामा देखील अंबाडी परिसरात परिसरात दौऱ्यात सहभागी झाले होते. स्थानिक कार्यकर्ते दशरथ गुरुजी, नितीन जोशी, इरफान भोरे, कल्पेश जाधव, किशोर जाधव, भूषण गोडविंदे, राज ठाकरे, गणेश पाटील, मिलिंद कांबळे यांच्यासह गणेशपुरी पोलिसांचे F I A P I Bachhav आणि पी एस आय नाईक उपस्थित होते. पाहणी दौऱ्यात शेलार, बोरपाडा, विश्वभारती फाटा, Kavad Kavad Indian Oil petrol pump, Angaon toll नाका, पारविली फाटा, सुपेगाव, लामज फाटा, नांदिठणे फाटा, मोहम्मद अली हॉटेल, महापोली नाका, धोंडावडवली, सागर हॉटेल, पालखणे पोलीस चौकी, दुगाड फाटा, साईगाव, वारेट, आंबाडी नाका, रवदी, डाकिवली फाटा आदी ठिकाणी खड्ड्यांची पाहणी करण्यात आली. प्रत्येक पाच किलोमीटर किलोमीटरवर एक शाखा अभियंता आणि ठेकेदारांची टीम नियुक्त करून खड्डे भरण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या दौऱ्यात मयूर कंस्ट्रक्शन आणि जिजाऊ कंस्ट्रक्शनने दोन महिन्यापूर्वी केलेले रस्ते धुवून गेल्याचे निदर्शनास आले. ठेकेदारांनी कोट्यावधींची बिले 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 उकळूनही निकृष्ट निकृष्ट काम केल्याचा निषेध यावेळी करण्या व्यक्त करण्यात आला. नेता असो वा उपनेता, जर तो ठेकेदार असेल तर त्याला निकृष्ट कामासाठी कोणताही राजकीय आश्रय मिळणार नाही, अशी ठाम भूमिका शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी मांडली. प्रमोद पवार यांच्या व्हिडिओने आणि जनतेच्या पाठिंब्याने प्रशासनाला हादरा बसला असून तातडीने दुरुस्तीची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र ठेकेदारांच्या निगरगट्ट प्रवृत्तीवर अखर प्रखर आंदोलनाशिवाय नियंत्रण येणार नाही, असे मतही यावेळी प्रमोद पवार यांनी व्यक्त केले. जनतेचा आवाज आणि संवेदनशील नेतृत्व यांच्या एकत्रित प्रयत्नांनी भिवंडी वाडा महामार्गाच्या दुरुस्तीला सुरुवात झाली आहे. याबद्दल श्रमजीवी संघटनेचे प्रवक्ते प्रमोद पवार यास नागरिकाकडून नागरिकांकडून धन्यवाद देण्यात येत आहे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.
वाडा मनोर रस्ता आहे, त्याची खूपच दुरावस्था झालेली आहे. काम मंजूर झालेलं आहे, परंतु कामाचं स्पीड जसं हवा आहे तसं होत नाही. मध्यंतरी आपल्या कल्पना असेल, छत्रपती शिवरायांचा जो मंदिराचं उद्घाटन झाला त्याही वेळेस मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती की आपण या रस्त्याकडे जास्त लक्ष द्या, कारण अनेक अपघात झालेले आहेत, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, अनेक लोक कायमचं अपंगत्व आलेलं आहे. आणि म्हणून आज आपण पाहिलं असेल दोन तीन दिवसापासून खूप वाईट अवस्था होती. त्यामुळं आज सगळीच मंडळी, म्हणजे आज प्रकाश पाटील साहेब असतील, शांतारामजी मोरे साहेब असतील आणि आमचे पी डब्ल्यूचे गीते साहेब देखील इथं उपस्थित आहेत. आणि आता बघूया या सगळ्यांच्या चर्चेतून गीते साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या तीन चार दिवसात रस्त्याची जी काही डागडुजी किंवा लेवल असेल ही लेवल केली जाईल आणि कामाचा स्पीड कसा वाढेल याविषयी देखील पुढच्या आठवड्यात ते चर्चा ठेवतील. प्रकाश पाटील साहेब असतील, आमदार साहेब असतील, आम्ही सगळे असू, मग त्याविषयी पुन्हा एकदा चर्चा देखील होईल.
आज या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त होऊन नागरिकाप्रमाणे आपणही त्रस्त होऊन स्वतः रस्त्यावर उतरून खड्डे पडलेले आहेत. नेमकी याच्या बाबतीत काय सांगाल?
नाही, रस्त्याची परिस्थिती तशी आहे, त्याच्यामुळं अं, ज्यांनी हे कामं घेतलेले आहे त्यांना आम्ही सांगितलेलंच आहे. पण आमचंही कर्तव्य आहे की हे एवढे मोठमोठे आपल्याला खड्डे दिसतात, आपण तिथून चाललोय आणि ते आपल्या हातूनही भ- भ- म्हणजे भरले पाहिजेत. अ, हे तर साहजिकच एखादा अं, लोकप्रतिनिधी आहे त्याला तेवढी अं, म्हणजे वाटली पाहिजे का त्या याच्यामध्ये आपण पण अं, थोडीशी माती खडी टाकावी आणि योग- आपली जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. कारण प्रमोद पवार यांनी जेव्हा प्रखरपणे त्यांची जी आपली भूमिका मांडली ती सत्य आहे. आणि या रस्त्याची परिस्थिती आपण अं, सगळं पाहतच आहोत का किती खराब आहे, वाईट आहे.
ठेकेदारांना सत्ताधारी पक्षांचा पाठिंबा असल्यामुळे ही रस्त्याची दुरावस्था आहे का?
नाही, जरी ठेकेदार पक्षाच्या आमच्या प- पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नसून या कंपनीचा मालक आहे, ठेकेदार आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याला पाठीशी घालणार नाही. ते काम आहे, त्याला काम दिलेलं आहे, ते त्यांनी करावं. त्याच्यामुळे पाठीशी घालण्याचा प्रश्नच येत नाही.
तर आपण यापूर्वी संबंधित ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी केली होती, त्यांना जर पक्षात प्रवेश दिला गेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, आता तो अं, वेगळा विषय आहे, आताचा वेगळा विषय आहे. तेव्हा आम्ही त्याच मागण्या केल्या पण ते झाल्या नाही. पण आता हा जो अं, ज्वलंत विषय आहे रोडचा, त्या रोडच्या विषयावर आम्ही हे सर्व पाहणी करून आणि स्वतः त्या रस्त्यावर खड्डे भरण्याचा कार्यक्रम करत आहोत. त्याच्यामुळे लोकांना पण
आमदार आज रस्त्यावर खड्डे भरण्यासाठी उतरावे लागते.
हे आमदार हा जनतेचा सेवक आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या समस्या ज्या आहे, हा वाडा भिवंडी रोड आहे, हा एक रोड आहे, असे पाच रोड जे आहेत त्या पाचही रोड संदर्भात शासनाकडनं ते रस्ते दुरुस्त करणं, त्याच्यावर पडलेले खड्डे ज्या ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं करून घेणं. आणि जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे का कोण ठेकेदार हा राजकीय पक्षामधला नेता आहे किंवा त्या पक्षामध्ये तो आला म्हणून त्याच्यामुळं त्याला पाठीशी घातलं जाईल. प्रमोद पवार जे आहेत त्यांनी जे काय या रस्त्याबाबतची त्यांची भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेमध्ये शिवसेनेचे नेते, उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या महाराष्ट्रामधला कुठलाही ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर आणि कुठलीही एजन्सी ज्यांना काम मिळालेलं आहे त्यांनी काम त्याचा तो त्यांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे. तो नाही केला तर आम्ही काय कारवाईची मागणी करण्यापेक्षा तेच कारवाई करतील. आम्हाला त्यांच्या त्या सगळ्या कामावर आणि महाराष्ट्राच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळं रस्ते जे आहेत ते लोकांना जाण्यासाठीच सुसज्ज असायला पाहिजेत. खड्डे पडले पावसामुळं, कारण या रस्त्यासाठी आठशे कोटी रुपये मंजूर आणि काम सुरू आहे, पण दुसरीकडे त्याचं नियोजन सुद्धा अपेक्षित आहे. ट्रॅफिकही कमी झाली पाहिजे आणि रस्त्यात पडणारे खड्डे सुद्धा बुंजले पाहिजेत आणि त्याच्यासाठीच हा आजचा दौरा आहे. आठ दिवसाच्या आतमध्ये हे जे रस्ते खड्डे व्यवस्थितरित्या पार नाही पडले तर कलेक्टर, एस पी आणि सगळ्या यंत्रणा एन एच I सगळ्या डिपार्टमेंटच्या बरोबर तीन दिवसाच्या आतमध्ये याची मिटिंग होईल. त्याच्या याच्यामध्ये सुद्धा सगळ्या यंत्रणांना पूर्ण विधानसभेमध्ये असलेल्या रस्त्यांबाबत सगळ्यांना सूचना केल्या जाणार आहेत. आणि अगदीच या सगळ्या गोष्टीत पार नाही पडल्या तर आमदार आणि मी स्वतः हा जो रस्ता जो आहे लोकांना येण्या जाण्यासाठी आमच्या पैशामधनं दुरुस्त करून देऊ.
बस आणि त्या पाच किलोमीटरला तो
मी परवाच्या मीटिंग मध्ये कलेक्टर आणि सगळ्या यंत्रणेला
तुम्हाला साहेब कॉम्पॅक्टिंग जर प्रॉपर असेल तर तो मटेरियल निघत नाही. हे काय करायचं, टाकून जातात ना, ग्रेडर फिरवतात, पाऊस पडला का होऊन गेला. कॉम्पॅक्ट केल्याशिवाय होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, आणि कॉम्पॅक्टिंग मटेरियल तुम्ही टाकता ना बिल्डिंग टाक आणि थोडा रवल चार नंबर वगैरे टाकू.
आणि जास्त डीप असला ना तर खाली थोडा मोठा मटेरियल टाका आणि वरती मिलिंग मटेरियल टाका असं बोलतो.
तर आपल्याकडे मुसळधार पाऊस नाही, आपल्याकडे पाऊस कंटिन्यू आहे, संततधार पाऊस आहे, कंटिन्यू आहे, पण मुसळधार नाही का एवढा वाहून जाणार. आपले रस्ते एवढा वाहून नाही गेले नेरळी पूल सोडला.
हे जिथे जास्त खोल आहे तिथं
हे तू टाकायचं आहे, जाऊ का?
पहिले केलेलं आहे ना काम.
मग केलेलं म्हणजे
काय साधने वाढायला पाहिजे.
याला जेसीबी लावून द्या.
काय
याला
याला मी टिकणार नाही.
याला आपला
कटिंग मध्ये लागेल तर कोल्ड मिक्स लागेल, कोल्ड मिक्स वापरत नाही.
बाकीचे पण दोन ठेकेदारांना काम
नाही, आता काय करू माहिती का?
बघा, तुमचं आमचं काय होईल असं काय होता कामा नाही. हेतू साफ आहे, मदत करायची तयारी आहे. मदत करत असताना जे काय आपलं ठरलं चर्चा होईल त्याच्यात हायगाय होता कामा नाही. तुम्ही बोलल्या मला एवढ्या मस्करी पाहिजेत, डंपर पाहिजेत, आम्ही आमच्या याच्यातनं घेऊ. कळलं ना काय बोललो? मागं गेलो तर तुम्ही नंतर दुसऱ्या
नाही नाही चालू सर, चालू पुढे होतोय.
जी चर्चा होईल त्याच्यात कुठेही तडजोड होता कामा.
हे हे टेकडं पण काढा आहे बघा.
माझे सर कंटिन्यू डेली रुटीन प्रॅक्टिस आहे, ग्रेडर, रोलर,
आणि
आणि तू ऐकलाय ना काय मी
जेसीबी.
हा, बरोबर आहे, शंभर टक्के कोणी पण असू
तेव्हा
तुमच्याकडे जेवढ्या मस्करी असतील, तुम्हाला किती मस्करी असतील तेवढे आम्ही देतो, त्याचे पैसे आम्ही भरू.
दोन
त्याच्यामुळे
ठीक आहे,
हायगाय होता कामा.
दुसरी गोष्ट, आता तुमचे पीडब्ल्यूडी आता प्रत्येक काय होते, तुम्हाला प्रत्येक जाब विचारतो ना, आम्ही पण तुम्हाला विचारतो का? आम्हाला एक गोष्ट प्रॅक्टिकल करते की तुमचा जेईचा सुपरविजनला पाहिजे. जेई कोण या रस्त्याला तुमच्या बरोबर असतात का जेई लावून पीडब्ल्यूडीचे? या रे कोण कोण आहे किती आहेत मला सांगा.
पहिल्यांदा मी बघतो.
मी तुम्हाला मी तुम्ही या रस्त्यावर रोज पडलेला असता, हे साधा काकडे
हा,
मी आम्ही तुम्हाला पहिल्यांदा बघतो.
रस्त्यावर होत नाही, मला जेई दिसत नाही.
कोण जे आहे
मी झाले
मी होय.
त्याचा नंबर दे.
काय काय नंबर आहे सांगा. काय होते माहिती का, तुम्ही काय करता, सगळे तुम्ही कॉन्ट्रॅक्टरवर टाकून दिलेला आहे.
हा,
आता या इगलवाल्याला आपण जाऊ, जिजाऊचा कोण आला का इथं? कोण जिजाऊचा कोण आहे?
पकडून घ्या.
त्याचा पार्ट कुठं आहे?
त्यांचे नंबर आज क्लिअर करायचे. जिजाऊ इंजिनियर कोण आहे तुमचा? तुम्ही नाही काय पोस्ट आहे जिजाऊमध्ये? काय पोस्ट? याचा नंबर मयूर कॉर्पोरेशनचा नंबर आज तुमच्या जेईनचे नंबर आज डिक्लेअर करू. लगेच त्याची लिस्ट काढा, त्याचं पब्लिकला देऊन टाका. आणि यांचे सगळे इंजिनियर साईडवर पाहिजे. काय होते माहिती साहेब, यांचा डंपरवाला येतो, यांचा ग्रेडरवाला येतो, माल टाकतात, लेवल मारतात, निघून जातात. प्रॉपर सुपरविजन नाही, प्रॉपर वेटिंग होत नाही. टेक्निकल गोष्ट कळत नाही, तो मधून भरणी करतो, त्यामुळे काय होत नाही का?
बरोबर का नाही?
तुम्ही लोकांनी लक्ष घालायचं आहे. रेल आता परिस्थिती चांगली नाहीये.
आज काय करत आपल्या दौऱ्यात तुम्ही आज जस्टिफाय करा मेजर डॅमेज कुठे कुठे ते ते आज लिस्ट पहिला आम्हाला, बरोबर?
हो बिलकुल.
म्हणजे आपल्याला ते फॉलो करता येईल. या मेजर डॅमेज आहेत, या डॅमेजला रिस्पॉन्सिबल सुप्रीम कंपनी, सॉरी तुमची ईगल कंपनी, जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि मयूर कंस्ट्रक्शन यांचे दोन दोन माणसाचे नंबर आम्हाला पाहिजे. म्हणजे आम्ही रोज इथे साहेबांना फोन करतो किंवा पाटील साहेबांना, आमदारांना फोन नाही करू शकत. पब्लिकने डायरेक्ट करू ना अधिकाऱ्यांना फोन, आपण डिक्लेअर करून टाकू आणि आपण पण त्यांचा फॉलो घेऊ.
नाही का, आपल्याला हा प्रश्न मिळून मार्गी लावायचा आहे.
हा, आपण सगळे मिळून करू.
याच्यात कुणालाही पल काढायचा नाहीये आणि आपलं कर्तव्यच आहे तो.
प्लस तिन्ही कंपन्या सांगतो, तिन्ही कंपन्या सांगतो तुम्हाला असं काही काय पाणी कोण त्रास देत असेल, बिनकामाचा कोण आडवण आला तर आम्ही मदत करतो ना,
हा
आम्ही मदत करतो तुम्हाला.
तुम्ही विश्वभारती फाटत नाही.
ट्रॅक्टर बघितला आम्ही तिकडे ग्रेडर येतो, ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर ग्रेडर नाही येतो तो, ट्रॅक्टर आहे का?
ग्रेडर आहे, ट्रॅक्टर ग्रेडर आहे.
मग ते ट्रॅक्टर घेत होता.
हा तो ट्रॅक्टर तो.
अरे तुम्ही एवढ्या मोठी कंपनी तुमची, कोट्याधीश हे करता का तुमचं?
अरे एवढी मोठी कंपनी आहे, तुम्ही मशीन पाहिजे, मशिनरी पाहिजे.
साहेब बघा आता गुरुवारी या माणसांचा पाठवलाय, गुरुवारी या माणसाने पाठवलाय.
यांना लाज पण वाटत नाही हो. काही सांगा, किती बोला, काही लाज नाही वाटणार लोकांना.
हे पॉईंट आज टू कलर.
हे बघा, जर समजा आम्ही तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही सगळ्यांनी दुर्लक्ष केलं तर तुम्हाला जनतेच्या समोर उभा राहावा लागेल. घडेल त्या सगळ्या प्रसंगाला जबाबदार तुम्हीच राहा.
अजून तरी
माझी माता आहे.
यांना प्रॅक्टिस करा ना, यांना आराम करा ना, हे चोरांना हकलून टाका ना, यांना याला कशाला हाड करता यांच्या?
काही पडलं नाही.
तुम्ही का शिवाय ऐकता लोकांच्या? आराम झाले पंधरा पंधरा वीस वीस कोटी रुपये आता इलेक्शन कोणी काढले मार्च एंडिंगला? पंधरा कोटी रुपये काढले जिजाऊ कंस्ट्रक्शनने. कुठे गेले पैसे मग?
काय केलंय रस्त्याचं?
एक ट्रॅक्टर आणला तो लावायला आम्हाला फसवायला. पाटील साहेब यांना आज आमदार पत्र देऊन टाका.
बिलकुल जे आहे ते साफ आहे.
आता इथे पण एवढे मोठे लोक, जिल्हा नेते आले ना, आमदार आले, कुठे गेला कंपनीचा माणूस?
आणि आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही माणसाला एजन्सी म्हणून पाहायचं आहे, तो कोण नेता आहे, तो आमदार आहे, मंत्री आहे, एका कंपनीने काम घेतलेलं आहे, तो या कंपनीचा कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी जे काही शासनाचा आपला घेतलेला काम त्यांनी घेतलेल्या घेणार आहेत पैसे, त्याला
गेला का त्याला? तो ठेकेदार आहे, तो ठेकेदार रस्त्यात.
रस्त्याची पाहणी करायला आले प्रमोद आमदार साहेब आहेत.
काम करायचं आहे. बाकी कुठल्या गोष्टीची या
काय आता
ठीक आहे.
कामाशी काही संबंध नाही.
बघा, तुम्हाला अधिकाऱ्यांना हे कोण सांगतोय? एका एका प्रतिक्रिया संघ सेनेचा नेता सांगतोय. ठेकेदार कुठल्या पक्षाचा आहे, ठेकेदार कुठला नेता आहे, गेला खड्ड्यात, तो ठेकेदार आहे, त्याला तशी ट्रीटमेंट द्या, त्याच्याकडे काम करून घ्या, दबावाला माझ्या बळी पडू नका.
आमदार सांगतोय
ते कोण कुठल्या पक्षाचा नेता आहे त्या बोललं त्या ठेकेदार गेला.
दबावाचा काही संबंधच येत नाहीये आपल्याला.
तुमच्यावर इनडायरेक्ट पण दबाव येतो ना, तो आम्हाला कल्पना आहे.
एक
हो, स्थानिक रहिवासी म्हणून प्रशासनाला काय आव्हान करणार आहे?
काल जो आम्ही व्हिडिओ केला त्यावर त्या व्हिडिओमध्ये या भिवंडी वाडा मलोद रस्त्यामध्ये खड्ड्याने हैराण झालेल्या लोकांच्या भावना आम्ही व्यक्त केलेल्या होत्या आणि त्या अत्यंत तीव्र होत्या. आज या भावनेचा आणि त्या व्हिडिओची दखल घेत शिवसेना नेते प्रकाशजी पाटील, आपल्या भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे यांनी तातडीने या घटनेची दखल घेत सगळ्या अधिकाऱ्यांशी आज संपर्क केला आणि इथे पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, त्यानंतर ईगल इन्फ्राच्या कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर असतील आणि त्या संबंधित यंत्रणा काम करतात रस्त्यावर, ही सगळी टीम घेऊन आज भिवंडी वाडा रस्त्याची पाहणी केली.
प्राथमिक पाहणी आहे आणि यात आमदार महोदय आणि प्रकाश पाटील आणि आम्ही सगळ्यांनी या अधिकाऱ्यांना आणि पीड काम करणाऱ्या ठेकेदारांना स्पष्ट ताकीद दिलेली आहे. त्यांनीही माझ्या भावनांची दखल घेत सांगितलं की ही वेदना जी प्रमोद पवारने काल व्हिडिओतून व्यक्त केली ही सगळ्यांची वेदना आहे आणि या रस्ता दुरुस्तीसाठी येत्या चार ते पाच दिवसामध्ये पॅच वाईज, पाच पाच किलोमीटर वाईज सगळे कंपार्टमेंट डिसाईड करून, अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या डिसाईड करून, कंपन्यांच्या जबाबदाऱ्या डिसाईड करून एक कृती आराखडा आज बनवलेला आहे. आपण अपेक्षा ठेवूया की या कृती आराखड्याप्रमाणे चार दिवसात हे काम झालं तर आपण समाधानी असो. आपला प्रश्न लोकांच्या ज्या दुरावस्था लोकांना सहन करावं लागते ती दूर होणे. पण चार दिवसात नाही झालं तर पुन्हा एकदा जनतेला आणि मी स्वतः श्रमजीवी संघटनेच्या वतीने सांगतो की संघटनेला आमच्या आम्हाला आंदोलनाचा पावित्र्य घ्यावा लागेल.
काल आपण आरोप केला होता का संबंधित रस्त्याचे जे ठेकेदार आहेत त्यांना सत्ताधारी पक्षाचा पाठिंबा आहे म्हणून ही दुरावस्था आहे.
मी काल जो आरोप केला होता त्या आरोपाचा आजही त्या आरोपावर मी ठाम आहे. मी माझं असं म्हणणं मांडलेलं की जेव्हा एखाद्या ठेकेदाराला राजकीय राजाश्रय असतो तेव्हा अधिकाऱ्यांना कोणी दबाव टाको की नाही टाको, पण अधिकाऱ्यांवर एक इनडायरेक्ट दबाव येतो की हा या नेत्याचा माणूस आहे, हा मुख्यमंत्र्याचा, उपमुख्यमंत्र्याचा माणूस आहे, त्यामुळे या ठेकेदारांना कोण जाब विचारत नाही. मला आनंद आहे की प्रकाश पाटील जे शिवसेनेचे नेते आहेत आणि इथे स्थानिक आमदार आहेत यांनीही तीच भूमिका अधिकाऱ्यांसमोर स्पष्ट केली की कोणताही या रस्त्यावर काम करणारा माणूस हा कोणत्या पक्षाचा कोणाचा नेता असू दे, पण तो पहिल्यांदा रस्त्याचा ठेकेदार आहे. तो जर शासनाचे पैसे रस्ता दुरुस्तीसाठी घेतो, रस्ता बनवण्यासाठी घेतो, तर त्याच्यावर अधिकाऱ्यांनी ठेकेदारासारखीच त्याच्यावर कारवाई करावी की त्याची भूमिका घ्यावी, असं प्रकाश पाटील यांनीही स्पष्ट शब्दामध्ये सगळ्या जनतेसमोर अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यासाठी मी त्यांचा आभार व्यक्त करतो.